KHOLAPUR येथून जवळच असलेल्या व पूर्णा नदीच्या तीरावर वसलेल्या दर्यापूर तालुक्यातील जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध असलेल्या काळा मारोती संस्थान शिंगणापूर येथे श्रीरामकथा ज्ञानयज्ञ सप्ताह संगीत व दृश्यासह आयोजित करण्यात आले आहे. व्यासपीठ नेतृत्व परमपूज्य हरिभक्तपरायण स्वामी शारंग चैतन्य श्रीजी महाराज यांच्याकडे आहे. दैनंदिन कार्यक्रम सकाळी सहा ते सात काकडा आरती, सकाळी नऊ ते बारा व दुपारी तीन ते पाच श्रीरामकथा, सायंकाळी सहा ते सात हरिपाठ, सात ते नऊ हरिकीर्तन व हरिपाठाला साथसंगत म्हणून मृदंगवादक हरिभक्तपरायण अमोल महाराज कुलट, गायनाचार्य हरिभक्तपरायण प्रवीण महाराज कुलट, हरिभक्तपरायण अमोल महाराज पांडे, हरिभक्तपरायण भानुदास महाराज शेळके विरशी, हरिभक्तपरायण गोलू महाराज निमकर राहणार सासन, हरिभक्तपरायण वशिष्ठ महाराज देशमुख राहणार चेचरवाडी व हरिभक्तपरायण रवींद्र महाराज पाटील खालखोनीकर यांचे संच मंडळी उपस्थित होते. रविवार दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस ते बुधवार दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत आयोजन करण्यात आले आहे. दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीसला हनुमान चालिसा, रुद्राभिषेक व सुंदरकांड करण्यात आले आहे. दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीसला रात्री विनोदाचार्य हरिभक्तपरायण नारायण महाराज पडोळे राहणार निंबी. दिनांक दोन एप्रिलला परमपूज्य हरिभक्तपरायण स्वामी शारंग चैतन्य श्रीजी महाराज. दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीसला हरिभक्तपरायण संजय महाराज ठाकरे कौंडण्यपूर. दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीसला हरिभक्तपरायण प्रवीण महाराज कुलट पुंडा. दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीसला ज्ञानेश्वर महाराज वाघ वारी भैरवगड. दिनांक सहा एप्रिल दोन हजार चोवीसला हरिभक्तपरायण हरिओम महाराज शास्त्री अमरावती. दिनांक सात एप्रिलला हरिभक्तपरायण श्याम महाराज चौंबे भक्तिधाम चांदूर बाजार. दिनांक आठ एप्रिलला हरिभक्तपरायण भानुदास महाराज शेळके विरशी. दिनांक नऊ एप्रिल दोन हजार चोवीसला हरिभक्तपरायण रवींद्र महाराज पाटील खालखोनीकर यांचे कीर्तन होणार आहे. दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीसला सकाळी नऊ ते अकरा हरिभक्तपरायण स्वामी शारंग चैतन्य श्रीजी महाराज यांच्या काल्याचे कीर्तन व त्यानंतर महाप्रसादाचे वितरण करण्यात येणार आहे व रात्री सात ते नऊ हरिभक्तपरायण संदीप पाल महाराज यांचे राष्ट्रीय कीर्तन आयोजित करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला पंचकोशीतील हजारो भाविक भक्त मंडळी दर्शनासाठी व कथा कीर्तन श्रवण करण्यासाठी उपस्थित असतात. उपस्थित मंडळींना चहा, फराळ व सकाळ व संध्याकाळच्या भोजनाची व्यवस्था आणि महाप्रसादाचे वितरण काळा मारोती संस्था शिंगणापूर यांच्या वतीने करण्यात येत आहे. दिनांक नऊ एप्रिल दोन हजार चोवीसला दुपारी तीन वाजता भव्य दिव्य पालखी सोहळ्याची मिरवणूक काढण्यात येणार आहे. त्याकरिता बाहेरगावाहून दिंडी भजनी मंडळींना मानधन देण्यात येणार आहे, अशी माहिती श्री माननीय प्रदीप भाऊ देशमुख, अध्यक्ष, काळा मारोती संस्था शिंगणापूर यांनी दिली आहे.
श्री काळा मारोती संस्थान शिंगणापूर येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संस्थानने गुढीपाडवा आणि राम भरतभेट उत्सवची सुरुवात केलेली आहे. हा उत्सव आम्ही दरवर्षी घेतो आणि हे या उत्सवाचं चौतीसावं वर्ष आहे. हे एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. या गावातून प्रसिद्ध अशी पवित्र अशी पूर्णा नदी वाहते आणि पूर्णा नदी इथे पूर्व पूर्ववाहिनी होते, त्यामुळे या गावाला अतिशय महत्त्व प्राप्त झालं आहे. ही जी काळा मारुतीची मूर्ती आहे ही शिवकालीन आहे आणि या मूर्तीची स्थापना रामदास स्वामी यांच्या हस्ते झालेली आहे. अशा रीतीने ह्या प्रसिद्ध अशा गावामध्ये दररोज हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात आणि त्यानिमित्तानेच हा आपण दरवर्षी सोहळा आयोजित करत असतो. या सोहळ्यामध्ये दररोज अन्नदान होत असते आणि जवळपास या सोहळ्यामध्ये बारा ते पंधरा हजार लोकांचं अन्नदान होते आणि गुढीपाडव्याच्या दिवशी नगर प्रदक्षिणा निघते आणि या कार्यक्रमाची दुसऱ्या दिवशी काल्याचं कीर्तन होऊन सांगता होते. यावर्षीसुद्धा आम्ही एक एप्रिल ते दहा एप्रिलपर्यंत हा सोहळा आयोजित केलेला आहे. सर्व भाविक भक्तांना विनंती करण्यात येते की त्यांनीसुद्धा या काळामध्ये दर्शनाचा लाभ घ्यावा आणि श्री मारुतीरायाचा कृपाप्रसाद घ्यावा अशी विनंती आहे.